तातू.
आलं काय बोबड? काय रे? काय रे?
मम्मीने तातल मागितली या.
का तर?
नाही, तातल तातल.
तातर कसली आहे?
चहाची.
साखर वय?
हा.
काय म्हणते बोबड, काहीच कळा बरं, तुझ्या मम्मीला उन्हा तानाचा चहा पिऊ वाटला या.
चहा नाही चालायचा.
मग काय करायचं या?
तरबत तरबत.
सरबत वय?
हा.
दर ही साखर आणि सरबत झाला ना की मला पण एक गल्लास भरून घेऊन ये सरबत, दर.
तुम्ही तुमचा तरुण प्या की.
काय चाबर खाते आणि इकडं माझी साखर आणि इकडं हा आई माणूस कसं आहेस जा मिठाचं करून प्या सरबत बाबाचं म्हणलं की बरं येतं या तिकडं लगेच.